आज कानगाव येथे शेतकरी आक्रोश कृती समितीचे जे धरणे आंदोलन सुरू आहे यासाठी आपले सर्वांचे महाराष्ट्राचे लाडके शेतकऱ्यांचे हित सतत पाहणारे शिवाजी नाना नानकिले हे पंतप्रधान जे येणार आहेत त्या दिवशी शेतकऱ्यांना कशा प्रकारे आपण भेटण्यासाठी जायचं हे संबोधन करणार आहेत येणाऱ्या तीस सप्टेंबरला फार आमचं भाग्य चांगलं आहे दिल्लीहून शेतकऱ्यांच्या भेटीसाठी दौंड तालुक्यात आमचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब येणार आहे त्यांच्यापाशी आमचं गारानं घेऊन आम्ही ऊस हातामध्ये वाड्यासकट आणि गळ्यामध्ये कांद्याची माळ हे घालून त्यांना भेटीसाठी जाणार आहोत आणि त्यांना आम्ही दोनच मिनटात वेळ पण नाही घेणार कारण त्यांना देशात बघायचं आहे आणि आम्ही देशातच प्रश्न घेऊन जाणार आहे त्यामुळं आमचा काही व्यक्तीचा वैयक्तिक तालुक्याचा प्रश्न नाही तो देशात आहे आम्ही एवढंच घेऊन जाणार आहे की ह्या कांद्यावरली कायमस्वरूपीची निर्यातबंदी काढा ह्याला इंटरनॅशनल मार्केट खुलं करा आणि साखर ह्याच्यापासून जी पडती तिला पण इंटरनॅशनल मार्केट खुलं करा बाहेरच्या देशामध्ये साखरेचे भाव चांगले आहेत इथून मागणी आहेत म्हणजे आमच्या मालापासून पैसे चांगले होतील आणि आमचं घरातलं जे काय आत्महत्याचा कलंक आहे तो पुसणार आहे आणि तुम्हीच बोलला होता की मी निवडून आलो चौदाला की सगळं शेतकऱ्याचा कर्ज माफ करून टाकणार तेवढा एक तुमच्या शब्दाची आठवण करून द्यायला आम्ही येणार आहे बस तीस रासून चौथा शब्द आम्ही त्यावेळेस सांगणार नाही एवढं तीन फुटल्यावर मग बघू परत बाकीच सांग आपण सर्व आम्ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला आवाहन करतोय देशातून पंतप्रधान महाराष्ट्रासाठी येणार आहेत आणि तो दौड तालुक्यात कार्यक्रम आहे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी येताना गळ्यात कांद्याची माल हातामध्ये उसाच वाड्या सकत आणि स्वतःची मंडळी हाताला धरायची आणि दोघांनी यायचं ये कुणी येऊ शेजारी नाही तर नाही येऊ आपलं दोघांनी जायचं काय आपण काय त्यांना भांडायला जाणार नाही शिवाय जाणार नाही वाईट बोललं तर लगेच आम्हाला तिथं अटक करा आमच्या तोंडात नाप शब्द आला त्यांना अपमानित करण्याचा तर आमच्यावर लगेच गुन्हा दाखल करा पण आम्ही त्यांना अपमानित करणार नाही कारण ते आमचे मायबाप म्हणून येणार आहेत प्रतिनिधी आहेत देशाचे पंतप्रधान म्हणून येणार आहेत आम्ही भेटीला जाणार आहे एकतीस सप्टेंबरला येणाऱ्या दौंडच्या मेळाव्यामध्ये तीस सप्टेंबरला पंतप्रधान येतात पाठशा ठिकाणी कारण सर्व महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सांगण्यासाठी पाठस या ठिकाणी भीमासगर साखर कारखान्याचं जे गणपतीचं मैदान आहे त्या मैदानावर हा कार्यक्रम आहे आणि